mahabharataचा खलपुरुष, दुष्ट पुरुष म्हणून दुर्योधनाच्या नावावर एकमतानं शिक्कामोर्तब केलं जातं. पण duryodhan जसा होता, सुष्ट, दुष्ट, खलपुरुष, तसा तो का होता याबद्दल फारसा विचार कुणीच करताना दिसत नाही. duryodhan दुष्ट होता, pandavaंचा तो दुस्वास करत होता. त्यातल्या त्यात bhim bhim हा तर त्याच्यासाठी जवळजवळ कट्टर शत्रू बनलेला होता आणि भीमाला मारण्याचा दुर्योधनानं अनेक वेळा प्रयत्न केलेला होता. एकदा त्याच्या अन्नामध्ये विष कालवून तो bhim बेशुद्ध पडल्यानंतर त्याला दोरखंडाने जखडून गंगेच्या पाण्यामध्ये त्याला त्यानं बुडवून मरण्यासाठी सोडून दिलेलं होतं. पण vasukiच्या कृपेनं bhim या प्रसंगामधून जिवंत वाचला होता. त्यानंतर शकुनीच्या मदतीनं दुर्योधनाना दुर्योधनानं सगळ्याच pandavaंना लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा कट कारस्थान केलेलं होतं. पण विदुराच्या सावधगिरीमुळं या प्रसंगामधून सुद्धा सगळे पांडव जिवंत वाचले होते. आणि त्यानंतर द्यूतसभेमध्ये draupadiचं वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न, अत्यंत घृणास्पद लाजिरवाणा प्रयत्न, तिचं शीलहरण करण्याचा प्रयत्न दुर्योधनानं शकुनीच्या मदतीनं केलेला होता. हा प्रसंग म्हणजे अत्यंत दुष्टपणाचा कळस होता. दुर्योधनानं या ठिकाणी अत्यंत घृणास्पद असं वर्तन केलेलं होतं. आपल्याच चुलत भावांची बायको, आपलीच चुलत भावजई अशी draupadi, राजस्त्री अशी draupadi, तिचं भर दरबारामध्ये शीलहरण करण्याचा प्रयत्न करणं हे दुर्योधनासाठी अत्यंत घृणास्पद असंच होतं. आणि खरं तर फक्त नातेसंबंधामधील स्त्री म्हणूनच ही घटना घृणास्पद होती अशी नव्हे, तर कोणत्याही स्त्रीचं अशा प्रकारे शीलहरण करण्याचा प्रयत्न करणं हा मानवजातीसाठीच एक घृणास्पद असा कलंक आहे आणि duryodhan या ठिकाणी दोषाला पात्र आहे. आणि त्यानंतर शेवटी shrikrishna शिष्टाईच्या वेळी दुर्योधनानं pandavaंना सुईच्या आग्रावर मावी एवढी सुद्धा भूमी देण्यास नकार दिलेला होता. आणि मग परिणामतः सगळं kurukshetraवर युद्ध झालं आणि यामध्ये कौरव मारले गेले, duryodhan सुद्धा मारला गेला. त्याच्या दुष्टपणाचं फळ त्याला मिळालं. पण हा duryodhan खरोखर एवढा दुष्ट का झाला होता आणि तो त्याच्यामध्ये चांगुलपणाचा कुठलाच अंश नव्हता का? खरं तर तो अत्यंत उदार हृदयी होता. आपल्या मित्रांच्यासाठी तो अत्यंत उदार अंतःकरणाचा होता आणि यासाठी एका कर्णाचं उदाहरण पुरेसं बोलकं आहे. अंगराज कर्ण, ज्या कर्णाला सुतपुत्र म्हणून हिणवलं जात होतं त्याला दुर्योधनानं अंगदेशीचा राजा करून टाकलेलं होतं आणि लोक काय म्हणतील याची अजिबात चिंता न करता दुर्योधनानं कर्णाला आपला मित्रही बनवलेलं होतं आणि अंगदेशीचा राजाही बनवलेला होता. अत्यंत उदारपणे duryodhan वागलेला होता. अर्थात या ठिकाणी दुर्योधनाचा स्वार्थ होता. त्याला कर्णाच्या रूपानं पांडव विरोधक, अर्जुना अर्जुनाचा विशेषतः विरोधक आणि अर्जुनाला तुल्यबळ असणारा वीर धनुर्धर मित्र म्हणून कर्णाच्या रूपानं मिळाला. त्यामुळं कर्णाला अंगदेशीचा राजा करण्यामध्ये दुर्योधनाचा स्वार्थ होता ही गोष्ट जरी मान्य केली तरीसुद्धा त्याचा उदारपणा मात्र लपून राहत नाही. असा हा duryodhan हा <coughs> उपजतच दुष्ट होता की त्याच्या दुष्टपणाला काही मानसशास्त्रीय परिस्थितीजन्य कारणं होती. duryodhan हा dhritrashtraचा ज्येष्ठ पुत्र, अंध dhritrashtraचा ज्येष्ठ पुत्र आणि gandhari gandhari त्याची माता, पण तिनं तर डोळ्यावर पट्टी बांधून घेतलेली होती आणि कायमचीच पट्टी बांधून घेतलेली होती. म्हणजे तसं पाहिलं तर duryodhan हा अंध माता पित्यांचा पुत्र होता आणि आंधळ्या माता पित्यांचा पुत्र असलेला हा duryodhan त्याला निराधार, असहाय्य, असुरक्षित वाटत असेल तर त्याला त्याचा दोष म्हणता येणार नाही. अर्थात dhritrashtra हस्तिनापूरचा राजा होता आणि त्याचा शब्द हा अंतिम शब्द असायचा. पण त्याचं सिंहासन सुद्धा कौरव ज्येष्ठांच्या आधारावर असं उभं होतं आणि तेही डळमळीतच होतं. तो राजा होता पण तो त्याच्यावर वचक होता तो भीष्मांचा, विदुराचा आणि द्रोणांचा सुद्धा. आणि तसं पाहिलं तर सगळाच दरबार धृतराष्ट्राच्या बाजूने असण्यापेक्षा किंवा दुर्योधनाच्या बाजूनं असण्यापेक्षा तो उघड उघड पांडवांच्या बाजूचा होता, तो पांडवांचा पाठीराखा होता. bhishma आणि vidur हे तर उघड उघड आणि द्रोणसुद्धा उघड उघड पांडवांचे पाठीराखे होते. ते त्यांच्याच हिताचं सगळं राजकारण करत होते. मग अशा वेळी आणि त्यातही पुन्हा दुर्योधनाला ते नेहमीच दोष द्यायचे, त्याला ते अपराध्यासारखं दोषी मानायचे. त्यामुळं अशा अवस्थेमध्ये दुर्योधनाला स्वतःलाच असुरक्षित, जरी राजा पुत्र राजाचा पुत्र असला तरी, राजपुत्र असला तरी त्याला असुरक्षित वाटत असेल तर ते तो त्याचा दोष म्हणता येणार नाही. त्याच्या दृष्टीने पांडव हे आगंतुक होते, उपरे होते. दुर्योधनानं पांडवांना पांडुपुत्र म्हणून कधीच मान्यता दिली नाही. आणि तसं पाहिलं तर या सगळ्या पांडवांचा जन्म हिमालयाच्या पायथ्याशी जंगलामध्ये कुठल्या तरी अरण्यामध्ये झालेला. आणि केवळ पांडूच्या मृत्यूनंतर kunti त्यांना हस्तिनापूरला घेऊन आली आणि केवळ कुंतीनं सांगितलं म्हणून, कुंतीच्या शब्दावर विश्वास ठेवून यांना पांडुपुत्र म्हणून कौरव ज्येष्ठांनी, भीष्मानी, विदुरांनी मान्यता दिली होती. पण यापेक्षा, कुंतीच्या शब्दापेक्षा वेगळा असा कुठलाच आधार यांना पांडुपुत्र म्हणून मान्यता देण्यासाठी उपलब्ध नव्हता. आणि हे सुद्धा हे पांडव ह्या पांडवांचा जन्मसुद्धा नियोगाच्या माध्यमातूनच झालेला होता. त्यामुळं त्यांना हस्तिनापूरच्या राज्याचे वाटेकरी, हिस्सेदार म्हणून मान्यता देण्यास दुर्योधनाचा विरोध होता. हा ही मान्यता अर्थातच bhishma, vidur, द्रोण आणि इतर दरबारी पांडवांना हस्तिनापूरच्या राज्याचे हिस्सेदार मानत होते, पण दुर्योधनाला ते मान्य नव्हतं. त्याच्या दृष्टीनं पांडव हे उपरे होते, आगंतुक होते आणि त्यांचा हस्तिनापूरच्या राज्यावर काहीही अधिकार नव्हता. आणि त्यानंतर आपण राजाचे ज्येष्ठ पुत्र आहोत आणि dhritrashtra हा ज्येष्ठ, pandu हा कनिष्ठ बंधू होता. पण सुरुवातीला तरी धृतराष्ट्राच्या अंधपणामुळं पांडूला सिंहासन, हस्तिनापूरचं सिंहासन मिळालेलं होतं. pandu नंतर अरण्यामध्ये संन्यास घेऊन गेला आणि त्यामुळं नाईलाजास्तव केवळ धृतराष्ट्राला हस्तिनापूरचं सिंहासन मिळालं. पण ते सिंहासन डळमळीतच होतं, त्याची सत्ता डळमळीत होती.
त्याच्या सत्तेवर अंकुश होता आणि त्याला अगदी त्याच्या मनाप्रमाणे कुठलेही निर्णय घेता येत नव्हते. मग अशा वेळी आपणाला ज्येष्ठ आणि राजाचा पुत्र म्हणून आपणाला युवराज युवराजपद मिळावं असं दुर्योधनाला वाटत होतं. पण हे युवराजपद दुर्योधनाला न देता युधिष्ठिराला देण्यात आलं. yudhishthir हा नम्र स्वभावाचा, थोरा मोठ्यांचा आदर करणारा आणि धार्मिक पंडितांच्या समवेत राहणारा, धार्मिक वृत्तीचा आणि पापभीरू स्वभावाचा, नम्र आणि राज्यकारभारामध्येही तसा तो कुशल होता आणि तो प्रजेमध्ये आता लोकप्रिय बनू लागलेला होता. आणि दरबारामध्ये त्याच्या नम्र स्वभावामुळे, त्याच्या पाप वृत्तीमुळे, त्याच्या धार्मिक वृत्तीमुळे तो सगळ्यांनाच आपलासा वाटू लागलेला होता. त्यामुळं धृतराष्ट्राच्या मृत्यूनंतर सिंहासन युधिष्ठिराला मिळणार हे चित्र जवळजवळ स्पष्ट होऊ लागलेलं होतं. मग अशा वेळी दुर्योधनाला युवराजपद न मिळता ते युधिष्ठिराला मिळालं, याचा अर्थातच दुर्योधनाला क्रोध आलेला होता आणि त्याच्या दृष्टीनं हे सगळाच बनाव हा पांडवांच्या घशामध्ये हस्तिनापूरचं राज्य घालण्यासाठी रचण्यात आलेला होता. त्यामुळं त्याला पांडवांचा कशाही पद्धतीनं काटा काढायचा होता, पण हा काटा बलप्रयोगानं त्याला काढता येत नव्हता. आणि मग अशा वेळी त्याला पित्याचा फारसा आधार नव्हता, मातेचा फारसा आधार नव्हता, कारण ते अंधच होते. जरी ते सत्ताधारी असले तरी ते अंध होते आणि दुसऱ्यांच्या आधारावर होते. मग अशा वेळी आधारासाठी तो आपला मामा शकुनी याच्या छत्रखाली खाली छत्रछायेखाली गेला आणि कपटी शकुनीनं त्याला जे बलप्रयोगानं साध्य होणार नाही ते साध्य करण्यासाठी कपट कारस्थानं करून साध्य करण्याचा सल्ला दिला आणि त्याच्या सल्ल्याप्रमाणेच, शकुनीच्या सल्ल्याप्रमाणेच मग duryodhan पुढं वागत राहिला. आणि मग द्यूत प्रसंग झाला, द्यूत प्रसंगाच्या आधी लाक्षागृह प्रसंग झाला. या सगळ्या ठिकाणचा जो दुष्टावा होता हा दुष्टावा हा उपजत होता म्हणण्यापेक्षा परिस्थितीमधून निर्माण झालेला होता, कारण कपट करण्याशिवाय त्याच्याकडं दुसऱ्या कुठला मार्गच उपलब्ध राहिलेला नव्हता. त्यामुळं शेवटी युद्धामध्ये दुर्योधनाला त्याच्या दुष्टपणाचं फळ मिळालं, पण त्याचा दुष्टपणा हा उपजत होता असं म्हणण्यापेक्षा तो परिस्थितीतून निर्माण झालेला होता असं म्हणावं लागेल. शिवाय bhim हा त्याचा कट्टर शत्रू का बनलेला होता, तर त्याचा लहान भावंडांना तो दुर्योधनाच्या लहान भावंडांना तो पाण्यामध्ये मस्ती करत असताना, गंगेच्या पाण्यामध्ये मस्ती करत असताना अगदी दम घोटाळेपर्यंत बुडवून टाकत बुडवून ठेवीत असे. आणि दुर्योधनाची लहान भावंड मग आपल्या मदतीसाठी आपल्या मोठा भाऊ duryodhan याच्याकडे बघत असत. पण duryodhan त्यांना मदत करण्यास असमर्थ होता, कारण लहान मुलाचा व्रात्यपणा, खोडकरपणा आणि द्वाडपणा, आडदांडपणा अशा प्रकारचा अशा प्रकारे या भीमाच्या आडदांडपणाकडं bhishma, vidur दुर्लक्ष करत राहिले. भीमाला आवरण्याचा त्यांनी कधीच प्रयत्न केला नाही. आणि मग या भीमाला आवरण्यासाठी कारस्थानं करणं, कपट करणं आणि भीमाचा कशा प्रकारे कुठल्या तरी प्रकारे सूड घेणं किंवा त्याला त्याचा आपल्या मार्गातून नाहीसा करणं हेच दुर्योधनासाठी शेवटी उपलब्ध राहिलेला एक मार्ग होता. त्यामुळं दुर्योधनाचे हे सगळे जे दुष्टपणाचे प्रसंग होते, त्यानं जिथं जिथं दुष्टपणा दाखवला त्या सगळ्या ठिकाणी duryodhan दुष्टपणे वागला. याचं कारण त्याच्याकडं दुसरे कुठले मार्ग उपलब्ध नव्हते. दुर्योधनाचा दुष्टपणा हा उपजत होता असं म्हणण्यापेक्षा तो परिस्थितीतून, त्याला प्रतिकूल असलेल्या परिस्थितीतून निर्माण झालेला होता असं म्हणावं लागेल. धन्यवाद.